आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रथम सशस्त्र क्रांतिकारक मानले जातात. भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली, काहींची दखलच घेण्यात आली नाही. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदर हे अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग चौदा वर्षे सळो की पळो करून सोडणारे व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर आद्य क्रांतिकारक नरवीर ठरले गेले ते म्हणजे राजे उमाजी नाईक. क्रांतिकारकात राजे उमाजी नाईक हे तसे उपेक्षित राहून गेले. मरावे परी क्रांतिरूपे उरावे अशी उक्ती आहे ती नाईक यांच्याबद्दल तंतोतंत जुळते. त्यांचा गौरव करण्यापासून इंग्रज अधिकारीही स्वतःला रोखू शकले नाहीत. दिनांक तीन फेब्रुवारी देशाचे पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या एकशे त्र्याण्णव्या पुण्यस्मरणानिमित्त जय मल्हार क्रांती संघटना यांच्या वतीने कोरेगाव शहर व कोरेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये सामाजिक उपक्रम साजरे करण्यात आले. यावेळी संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विशाल शिरतोडे तसेच संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष सुधीर भैया बुदावले व अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी जय मल्हार क्रांती संघटना व राजे उमाजी नाईक तरुण मंडळ यांच्या वतीने उमाजी नाईक नगर कोरेगाव येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून शालेय साहित्य तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. सातारा रोड चौक येथे जय मल्हार क्रांती संघटना व राजे उमाजी नाईक मित्र मंडळ सातारा रोड चौक यांच्या वतीने प्रतिमा पूजन व खाऊ तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी बाळू मदने, गुलाब चव्हाण, भीमराव जाधव, पैलवान गणेश जाधव, सूरज चव्हाण, हर्षद मदने, उमेश जाधव, शंकर मदने, बबन मदने, किशोर जाधव, जयवंत गुंजले, अजय जाधव, लक्ष्मण गुंजले उपस्थित होते. लासुर्णे तालुका कोरेगाव येथे जय मल्हार क्रांती संघटना व ग्रामस्थ लासुर्णे यांच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय व विविध अंगणवाडी शाळांमध्ये प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शालेय साहित्य तसेच खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी सरपंच संतोष चव्हाण, भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष युवा नेते कपिल चव्हाण, माजी सरपंच प्रशांत संकपाळ, चंद्रकांत उबाळे, उपसरपंच संपत सावंत, रवींद्र उबाळे, माजी उपसरपंच राजाराम मच्छिंदर, सोसायटीचे चेअरमन सोमनाथ सावंत, सोसायटी सदस्य प्रदीप शिंदे, पतसंस्थेचे संचालक पोपटराव सावंत, धनाजी सावंत, ईश्वर खोमणे, मयूर चव्हाण, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळकाई गल्ली कोरेगाव येथे जय मल्हार क्रांती संघटना तसेच नाईक सरकार ग्रुप यांच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शंकर भंडलकर, सूरज माकर, शंकर जाधव, हरिभाऊ बुधावले, पारस बुधावले व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज तीन फेब्रुवारी भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील पहिले क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची एकशे त्र्याण्णवी पुण्यतिथी. यानिमित्त आपण आज सातवडे या शाळेतील मुलांना खाऊ वाटप आणि शालेय साहित्याचं वाटप करत आहोत. देशाच्या क्रांतीसाठी प्रथम बंड करणारे खरे क्रांतीवीर हे उमाजी नाईक होते. त्यांनी आपला देश स्वतंत्र होण्यासाठी सर्वात प्रथम चळवळ उभी केली आणि त्या चळवळीच्या आधारे सर्व क्रांतिकारांनी पुन्हा ही चळवळ पुढे चालवली. अशा या क्रांतिकारांची आज पुण्यतिथी आहे. त्या निमित्तानं त्यांना आपण अभिवादन करूया आणि हा कार्यक्रम संपन्न करूया.